नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. वर्षाच्या पहिल्या संकष्ट चतुर्थीनिमित्त धुळ्यातील सिद्धेश्वर गणपती मंदिरात भाविकांची गर्दी. सांगवी पोलिसांची गांजा तस्करांवर धाड, 8.75 लाखाचा गांजा केला जप्त. जिल्हा युवा संसद प्रतियोगितेमध्ये अनिकेत वाकळे प्रथम. शेतकरी जत्थाच्या स्वागतासाठी धुळ्यात तयारी. पत्रकार परिषदेत श्रमिक समितीची माहिती. आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त धुळ्यात शेकडो महिलांना साड्या वाटप. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. नूतन वर्षाच्या पहिल्याच आठवड्यात संकष्ट चतुर्थी आल्यामुळे आज Dhule शहरातील पांजराकाठी वसलेल्या श्री सिद्धेश्वर गणपती मंदिरात भाविकांनी सकाळपासून गर्दी करत श्री गणेशाचं दर्शन घेतलं. यावेळी मंदिराच्या विश्वस्तांतर्फे कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने लादलेल्या नियम तथा अटींचंही पालन करण्यात आलं. नवीन वर्षातील पहिली संकष्ट चतुर्थी आज असून जानेवारी महिन्यात दोन संकष्ट चतुर्थींचा योग आलाय. त्यात पहिली संकष्ट चतुर्थी आज 2 जानेवारी तर दुसरी 31 जानेवारी 2021 रोजी आहे. या दोन्ही संकष्ट चतुर्थींच्या पार्श्वभूमीवर गणपती बाप्पाला दुर्वा, जास्वंदाचं फूल अर्पण करून पूजा अर्चा केली जाते. तसेच या दिवशी गणेश स्तोत्राचं पठण केलं जातं. तसेच मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी धन, आरोग्य, सौख्य यांच्या कृपावृष्टीसाठी उपवासही केला जातो. दर महिन्यात संकष्ट चतुर्थी आणि विनायक चतुर्थी अशा दोन चतुर्थी येतात. सामान्यपणे विनायक चतुर्थीचा उपवास मध्यान्हाच्या वेळी म्हणजे दुपारी 12 वाजता सोडला जातो, पण संकष्टी ही चंद्रोदयानंतर सोडली जाते. त्यामुळे या दिवशी चंद्रोदयाच्या वेळेला विशेष महत्व आहे. चंद्राला अर्घ्य देऊन बाप्पाची आरती करून उपवास सोडला जातो. या पार्श्वभूमीवर नवीन वर्षाच्या आलेल्या या पहिल्या संकष्ट चतुर्थीला अनन्यसाधारण महत्व असतं. त्यानिमित्ताने भाविक दर्शनासाठी गर्दी करत होते. यावेळी सामाजिक अंतर ठेवत भाविकांनी श्री गणेशाचं दर्शन घेतलं. यावेळी मंदिर परिसरात गुलाबाचं फूल, नारळ, जास्वंदाचं फूल, हार विक्रेते दाखल झाले होते. नवीन वर्षाच्या प्रारंभी आलेल्या या संकष्ट चतुर्थीमुळे मंदिर परिसरात धार्मिकतेची पर्वणी निर्माण झाली होती. अधिक माहिती मंदिराचे विश्वस्त दुर्गादत्त शर्मा यांनी यावेळी दिली.
भूतगणाधिसेवितम श्री महागणपती सिद्धेश्वर महागणपती मंदिर इथे आज गणेश चतुर्थी प्रतिवर्षानिमित्त यावर्षीही या चतुर्थीला महत्त्व. वर्षाची पहिली चतुर्थी असल्याने असंख्य भाविक दर्शनाला येतात आणि नवीन वर्षाची सुरुवात गणपतीकडनं करतात. तरी समस्त भाविकांना आणि गणेश भक्तांना या गणेश चतुर्थीच्या आणि 2021च्या लाख लाख शुभेच्छा.
मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गालगत गांजाची तस्करी करताना दोघांना सांगवी पोलिसांनी मुद्देमालासह पकडले. दोन्ही संशयित मध्य प्रदेशातील रहिवासी असून त्यांच्याकडून 16 किलो गांजासह एकूण 8,70,000चा मुद्देमाल जप्त केला. महामार्गावर गांजाची तस्करी होणार असल्याची माहिती मिळाल्याने सांगवीचे सहाय्यक निरीक्षक अभिषेक पाटील यांनी 31 डिसेंबरला दुपारी शिरपूर तालुक्यातील सुळे गावालगत सापळा रचला. सुळे भोयटी रस्त्यावर वाहतूक करणाऱ्या वाहनांची तपासणी सुरू असताना पोलिसांनी MP 13 CC 8573 या क्रमांकाच्या बोलेरोला थांबवले. चालकाला विचारपूस करीत वाहनाची तपासणी केली. बोलेरोच्या मागील भागात प्लास्टिकच्या गोणीत दडवलेला 16 किलो 300 ग्राम वजनाचा गांजा आढळला. गांजाची तस्करी केल्याच्या संशयावरून चालक रवींद्रकुमार सोनपारक वय 42 राहणार उज्जैन मध्य प्रदेश व नितेश किशोर ठाकूर वय 30 राहणार इंदूर मध्य प्रदेश यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. संशयित ठाकूर शेतीविषयक औषधांची मार्केटिंग करत असल्याची माहिती त्याने पोलिसांना दिली. संशयितांचा मोबाईल पोलिसांनी ताब्यात घेतला असून त्यांनी गांजा कुणाकडून घेतला याचा तपास सुरू आहे. नेहरू युवा केंद्र जिल्हा कार्यालय आणि राष्ट्रीय सेवा योजना युनिट यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या ऑनलाईन जिल्हा युवा संसद प्रतियोगितेला चांगलाच प्रतिसाद मिळाला. नवीन शैक्षणिक धोरण 2020 भारतातील शिक्षण क्षेत्रात परिवर्तन आणेल. उन्नत भारत अभियान नवीन सामान्य स्थितीत ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणे, शून्य बजेट नैसर्गिक शेती अर्थव्यवस्थेला चालना देणे, शून्य बजेट नैसर्गिक शेती शेतकऱ्यांसाठी वरदानच आहे, हे चार विषय देण्यात आले होते. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या प्रतियोगितेत अनिकेत रवींद्र वाकळे याने प्रथम तर जितेंद्र धीरसिंग राठोड याने द्वितीय क्रमांक पटकावला. या दोघा विजेत्यांची राज्यस्तरीय युवा संसद प्रतियोगितेसाठी निवड झाली आहे. प्रतियोगितेचे संयोजन आणि सूत्रसंचालन नेहरू युवा केंद्राचे जिल्हा युवा समन्वयक अशोक कुमार मेघवाल, राष्ट्रीय सेवा योजनेचे जिल्हा नोडल ऑफिसर तथा ZB Patil महाविद्यालयाचे NSS कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर प्रशांत कसबे यांनी केले. सेवानिवृत्त प्राचार्य डॉक्टर SS Nandan, प्राध्यापक अनिल चव्हाण, पत्रकार अजय भदाणे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा ज्योती पावरा, पत्रकार सचिन बागोल यांनी स्पर्धेचे परीक्षण केले.
प्रतियोगिता यशस्वीतेसाठी लेखापाल नाना पाटील, राष्ट्रीय युवा समन्वयक उमा बागुल, आनंद पाटील, राहुल गोपाळ यांनी परिश्रम घेतले.
मैं अशोक कुमार मेघवाल, जिला युवा अधिकारी, नेहरू युवा केंद्र Dhule, युवा कार्यक्रम एवं खेल मंत्रालय, भारत सरकार। अभी हमारा एक इवेंट हुआ था, जिला युवा संसद महोत्सव, जो कि नेहरू युवा केंद्र Dhule और राष्ट्रीय सेवा योजना यूनिट Dhule के द्वारा संयुक्त रूप से आयोजित किया गया था। इस हमारे इवेंट में, कार्यक्रम में लगभग 54 प्रतिभागियों ने भाग लिया था, जिसमें कि हर प्रतिभागी ने अलग अलग विषय पर अपने पसंदीदा विषय के ऊपर 4 मिनट का भाषण दिया था। ये कार्यक्रम पूरा ऑनलाइन किया गया था और इसमें जूम ऐप के ऊपर ये कार्यक्रम लिया गया था और इसमें जो है अनिकेत वाकले प्रथम स्थान पर रहे और जितेंद्र राठौर द्वितीय स्थान पर रहे। अब ये जो दो विजेता हैं ये राज्य स्तरीय युवा संसद महोत्सव में भाग लेंगे, जो कि नेहरू युवा केंद्र पुणे और NSS team Pune के द्वारा संयुक्त रूप से किया जा रहा है। यह कार्यक्रम 4 जनवरी को लिया जाएगा और राज्य स्तरीय संसद में जो विजेता घोषित होगा वो आगे राष्ट्रीय युवा संसद महोत्सव में भाग लेगा, जो कि दिल्ली के सेंट्रल हॉल में आयोजित होना प्रस्तावित है।
भारतीय किसान संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा जथ्था दिल्लीकडे जाताना शनिवारी धुळ्यात पोहोचेल. त्यांच्या स्वागतासह मुक्कामाच्या तयारीबाबत श्रमिक समितीने शुक्रवारी पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी समितीचे अध्यक्ष MG. Dhiware, Subhash Kakuste, Hemant Madane, Gurfan Popatwale, Ahmad Asul, Mahendra Shirsat आदी उपस्थित होते. श्री धिवरे म्हणाले की शेतकऱ्यांचे Dhule शहरात केवळ स्वागत करणे हा उद्देश नसून केंद्र सरकारला शेतकऱ्यांपुढे शरण आणण्यासाठी पाठबळ दर्शवण्याचा उद्देश आहे. नाशिक जिल्ह्यातील पेठ, सुरगाणा येथील शेतकऱ्यांचा जथ्था शनिवारी दुपारी 4ला धुळ्यात पोहोचेल. मुंबई महामार्गावर हॉटेल वालचंद बापूजी येथे त्यांचे स्वागत करण्यात येईल. तेथे त्यांना चहा नाश्त्याची सोय समितीतर्फे केली जाणार असल्याचे सांगण्यात आले.
करण्याचं काम आपण ही जी काही समिती आहे त्या ठिकाणी आता केलेली स्वागत समिती ती करणार आहे. ते काही मुक्कामाला थांबणार नाही, त्यांना चहा पाणी करून शहरामधनं फिरवून आपण त्यांना नागपूरकडे रवाना करणार आहोत. जे 2 तारखेचा हा कार्यक्रम आहे, 3 तारखेचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये नवापूर, नंदुरबार, साक्री, Dhule, इकडे सटाणा, इकडे कन्नड आणि त्याशिवाय बीडहून आणखी एक जत्था येणार आहे. ते 3 तारखेला इथं साधारणतः 4 वाजता पोहोचतील. तेही त्या ठिकाणी विनायक बापूजी वालचंद जे आपले हॉटेल आहे, वालचंद बापूजी हॉटेल, त्या ठिकाणी ते जमतील आणि तिथून पुन्हा शहरामध्ये प्रमुख रस्त्यावर फिरून त्यांचा बर्वे स्मृतीमध्ये मुक्काम आहे.
त्या मुक्कामाच्या ठिकाणी ते राहून दुसऱ्या दिवशी 4 तारखेला ते इथून इंदोरकडे रवाना होणार. असे हे दोन कार्यक्रम आहेत. या कार्यक्रमाच्या संबंधातली स्वागत समिती निर्माण करण्यात आलेली आहे. त्या स्वागत समितीचे अध्यक्ष MG Dhiware Jibau हे आहेत.
महाराष्ट्रातून तमाम शेतकरी बांधव जात आहेत. त्या शेतकरी बांधवांना सलाम करण्यासाठी Dhule जिल्ह्यातून मागच्या महिन्यामध्ये एक जत्था गेला. त्यांचं उत्स्फूर्त असं स्वागत केलं. स्वागत केलं म्हणजे त्यांना Dhule जिल्ह्यातील सर्व संघटनांनी एक आपलं बळ दिलं आणि त्याच माध्यमातून 2 तारखेला सुद्धा महाराष्ट्र किसान सभेच्या वतीने दिल्लीला मोर्चा धडकणार आहे. त्या अनुषंगाने आजच्या बैठकीमध्ये आपली चर्चा झाली आणि त्या माध्यमातून 2 तारखेला 4 वाजेला वालचंद बापूजी हॉटेल येथे त्यांचं स्वागत करण्यात येईल. त्यामध्ये सर्व संघटनांचे सहकारी पदाधिकारी हे उपस्थित राहतील आणि 3 तारखेला सुद्धा साक्रीकडून जो मोर्चा येणार आहे या मोर्चाच्या स्वागत Dhule शहरामध्ये वालचंद बापू हॉटेल येथे करण्यात येईल. आणि म्हणून हे जो शेतकरी जात आहेत हे आपले लढवय्ये शेतकरी आहेत, त्यांना बळ देण्याचं काम ह्या Dhule जिल्ह्यातील सर्व पुरोगामी संघटनांनी केलं आणि त्या माध्यमातून जोपर्यंत दिल्ली सरकार हे कायदे मागे घेत नाही तोपर्यंत हा जो लढा आहे तो सुरूच राहील. एकीकडे कोरोनाच्या पाठीमागून सरकारने कामगार विरोधी कायदे पास करून कुठलीही चर्चा न करता कायदे पास केले आणि कामगाराला गुलाम बनवण्याचं षडयंत्र रचलं. त्याच पद्धतीने शेतकरी विरोधी कायदे करून शेतकऱ्याला सुद्धा गुलाम करण्याचं काम या सरकारने सुरू केलेलं आहे. आणि म्हणून या आपल्या गुलामगिरीच्या खाईमधून कामगार कष्टकरी मजूर शेतकरी यांना सर्वांना काढण्यासाठी हे जो आंदोलन सुरू आहे या आंदोलनावर बळ देण्याचं काम Dhule जिल्ह्यातील तमाम शेतकरी बांधव करीत आहेत. आणि म्हणून आज आपण सर्वजण उपस्थित झालात आणि सर्व हे जो संकट आहे हे फक्त शेतकऱ्यावर नाही तर सामान्य व्यावसायिक, छोटे मोठे कामगार या सर्वांवर आहे. आणि म्हणून याची जे पुढचं संकट आहे संकट पाहून आणि आपण सर्वजण एकत्र झालात आणि मीडियाला सुद्धा धन्यवाद देतो की या शेतकऱ्याचा, कामगाराचा, कष्टकऱ्याचा प्रश्न आपण दिल्लीच्या तख्तापर्यंत नेऊन पोहोचवतात, त्याबद्दल आपला सर्वांचा आभार मानतो.
ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन व माळी समाज सेवा प्रतिष्ठान धुळेतर्फे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सुतार समाज मंदिर या ठिकाणी महिलांना माहेरचा आहेर म्हणून साड्या वाटप करण्यात आल्या. यावेळी शेकडो महिलांनी या साडी वाटपाचा उत्स्फूर्त लाभ घेतला. कार्यक्रमाच्या सुरुवातीप्रसंगी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन व माळी समाज प्रतिष्ठानचे अध्यक्ष दिलीप देवरे हे उपस्थित होते. अध्यक्षस्थानी नगरसेविका सौ भारतीताई माळी, BN Birari, Dnyaneshwar Mali, Prashant Mali आदींनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
यावेळी भामरे, वर्षा ठाकूर, मनीषा ठाकूर, भाग्यश्री माळी, उज्ज्वला खलाणे, प्रज्वला खलाणे, सुनंदा महाजन, सीमा सोनवणे, संगीता माळी, शीतल मोरे आदी शिक्षक महिला व परिसरातील महिला उपस्थित होत्या.
या देशामध्ये, या राज्यामध्ये ज्यावेळी सर्वत्र अंधारमय जीवन जगत होते महिला, महिला का मी त्या पुरुषही म्हणेल, पण त्या काळी महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांनी जनतेला, लोकांना, महिलांना अंधारातून प्रकाशात कसे काढायचे याच्याकरता अनेक कष्ट केले, अनेक त्रास सहन केला आणि त्याचा फलित म्हणून आज आपण बघतोय. आज या माझ्या सावित्रीच्या लेकी, माझ्या भगिनी कोणी नगरपालिकेमध्ये नगरसेविका आहेत, कोणी शाळेमध्ये प्राचार्य आहेत, कोणी शाळेमध्ये प्रोफेसर आहेत, कोणी शिक्षिका आहेत. या ज्या महिला आहेत बसल्या, याच्यातले काही उद्योजक आहेत, काही उद्योगधंदे करतात. ही सर्व देण सावित्री आईची. सावित्री आईंना, महात्मा फुलेंना न्याय देण्याकरता प्रत्येकाकडून उशीर झालेला आहे, पण असो, आज या सावित्रींचं जे कार्य आहे ते खूप महान आहे. त्यांच्या कार्याची बरोबरी कोणीच करू शकत नाही, कारण त्यांचा समाजाला पुढे नेण्याकरता जो त्यांचा मार्ग होता खूप खडतर होता, पण त्याच्यातून त्यांनी मार्ग काढला आणि आपल्या लोकांना न्याय दिला.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. वर्षाच्या पहिल्या संकष्ट चतुर्थीनिमित्त धुळ्यातील सिद्धेश्वर गणपती मंदिरात भाविकांची गर्दी. सांगवी पोलिसांची गांजा तस्करांवर धाड, 8.75 लाखाचा गांजा केला जप्त. जिल्हा युवा संसद प्रतियोगितेमध्ये अनिकेत वाकळे प्रथम. शेतकरी जत्थाच्या स्वागतासाठी धुळ्यात तयारी. पत्रकार परिषदेत श्रमिक समितीची माहिती. आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त धुळ्यात शेकडो महिलांना साड्या वाटप. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.